ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आलो होतो शेतामध्ये, त्या शेतातून आपण गाडा भरून घेतला आहे हरभरा. हरभरा आपण काढलेला होता मित्रांनो. तर हरभरा आपण कापून ठेवलेला होता, तर ते भरून आपल्या बैलगाडीमध्ये भरून टाकले. भरून आता आपण घेऊन जात आहे आपल्या जिथे खळा बनवलेला आहे शेतामध्ये, दुसऱ्या शेतामध्ये बॅकग्राऊंडला डोंगर दिसत आहे, त्याच्याजवळच आपलं एक शेत आहे. त्या ठिकाणी आपण केलेला आहे खळा तयार. त्या खळ्यावरती आपण टाकणार आहे आणि खळ्यावरती टाकून आपण काढणार आहोत मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण बैलगाडीमध्ये भरून हरभरा घेऊन जात आहे मित्रांनो. आपली बैलगाडी हळूहळू जात आहे मित्रांनो. पाहू शकता, असा कच्चा रस्ता आहे, त्या रस्त्याने आपण बैलगाडी घेऊन जात आहे मित्रांनो. पाहू शकता, आपली बैलगाडी अशी हळूहळू हळू बैलगाडीमध्ये भरून घेऊन जातो मित्रांनो आपला हरभरा. कारण की आपली बैलगाडीमध्ये आपण थोडं थोडं भरून हरभरा घेऊन जात आहे, जेणेकरून आपल्या ट्रॅक्टर वगैरे नाही मित्रांनो, आपल्याकडे आहे बैलगाडी. तर आपल्या बैलगाडीच्या पर्यायाने जेवढं होईल थोडं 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 आपण करत राहतो काम आपल्या पद्धतीने. बैलगाडीनुसार जेवढं होईल तेवढं आपण हळूहळू करत आहोत मित्रांनो. आणि आपण हळूहळू बैलगाडी घेऊन जात आहोत मित्रांनो. तुम्ही पण पाहू शकता, अशा पद्धतीने आपण आपला हरभरा भरून, बैलगाडा भरून घरी घेऊन जातो आहोत मित्रांनो. आपले बैलसुद्धा आपले भरपूर भरपूर कष्ट राहतो मित्रांनो. आपलं बैल भरपूर कष्ट करतात आणि आपले कष्ट भरपूर असतात. म्हणजे व्हिडिओ आवडला तर असं पण बैलचा पण खूप कष्ट असतो मित्रांनो, असं आपल्या माणसाचा पण खूप कष्ट असतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो. चालली बैलगाडी भरून हळूहळू.